तो खास दीपक दादा आला नावास सारे मित्रांचा.
बघा गाईज, किती पाऊस पडतोय, पूर्ण मांडवाची वाट लागली आहे इथं. ओमकार.
सेकंड भेटली तर सेकंड बघतोय.
गाईज, तर आता आम्ही आलो जेवायला. सर्वात पहिले आठवण येते ती जेवायची आणि सोम बोलते जेवायला बस आता आलाच तर.
मी काय बोलते?
काय?
संध्याकाळी बैल आणायचा आहे.
100% आणू. कुठला?
मेहरबान.
शा. कुठला बैल आणलायचा आहे संध्याकाळी?
हा ना, आपण मेहरबान.
मेहरबान आहे काय बघू. बाई, हर्षल भाई फेमस.
कचरा उचलायला लागते बघा.
चांगली गोष्ट आहे ना, चांगला काम करतोस.
हे दाखव एक. चला.
चला गाईज, तर आता आपण सर्वात पहिले जेवून घेऊ, कारण की रात्रीचा शूट एकदम भारी वाटला आणि जेवढा मिळेल तेवढा नाही आता. चला कंटिन्यू करूया vlog आणि जो पण चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तर गाईज, काहीतरी मांडव बांधलेला पावसाचे मुलं, काल जास्त पाऊस पडला म्हणून रद्द झाला. काका, इथं काय होतं सांगा जरा.
हा, इथं इंग्लिश खंबा मॅकडॉल का असेल तो वरचा. नंतर इथं बियर, रात्रीची सोय.
सोय होती रात्रीची.
इथं बियर ही आणि तिथं गावठी पण गावठी, देशी पण देशी, अशा प्रकारे मांडवाची मांडव शोभा ही सोय होती दारूसाठी लोकांना.
सोय होती. बरोबर.
पण आता पावसामुळं काही काल तर ती स्थगित करण्यात आली आहे. आता इकडे तिकडे कुठं कंट्रीमध्ये बसतील, कुठं कोणाच्या बेड्यात बसतील, असं चालू होईल एकंदरीत.
बरोबर.
हां.
चला.
हां, चला, ओके.
तर काहीच बघितलं होतं, अशी तुम्ही सोय कशी होती, पण आता ती रद्द झाली. बघू कुठं तरी करतील. आणि आता आम्हाला सांगितलं काम, आता आम्ही चाललोत. काय आणायला चाललो रे आपण? चणा डाल. तर चला जाऊया, vlog continue करूया. आणि आताचे बघा, आताचे काहीतरी वाजलं तर 1 वाजलं आणि 1:05 झाला आहे. आणि रात्री धमाल असेल ते एकदम बेकार असेल. चलो सोम, एकदा हॉर्न दे. भावेश कोहली. गाईज, आता आम्ही घेतलेले आहे चणा डाल आणि आता आम्ही निघलो सरळ पुढच्या दिशेला.
उदकाचा वासू भरणार कोठून येत, संतोषी आईच्या झाल्या का पूज त्याला. उदकाचा वासू भरणार कोठून येत, किसान आईच्या झाल्या का पूज त्याला उदकाचा वासू भरणार कोठून येत, ब्रह्मण देवाच्या झाल्या का तुझ त्याला. उदकाचा वासू भरणार कोठून येत, विष्णू देवाच्या झाल्या का तुझ त्याला. उदकाचा वासू भरणार कोठून. आलू न गे आलू मीत गो, भरले सोन्याव बनी गो, भरले सोन्याव गो. अगो पाच जणी उठून नवरदेवचे हळद कुंकू लावा बसल्या काय अशा. देवा दे. अरे अशा पाच जणी उठून हळद कुंकू लावा आपली नवरदेव.
गाईज आता मी हल्दीमध्ये बसलेलो आहोत, बघू शकता. आणि सोहम आणि हर्षला येते आणि इथं फॉलोअर्स पण आपल्याला भेटलेला आहे.
नवीन युट्यूबर आहे,
नवीन युट्यूबर आहे भाईला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आयडी काय आहे? इंस्टाची आयडी बघा गाईज. आणि माझे दाखव भाई, आपल्याला फॉलो पण करते बघा. आणि आपले लवकरच आता 2K followers होणार आहेत. तर चला गाईज कंटिन्यू करूया, कारण की आपण रात्रीच्या पण शूट घेऊ. बघू जर जमला तर होईल ना रात्रीची धमाल आहे. सांग भाई, सांग.
फुल पैसा फुल पैसा उडणार, फुल जल्लोष, ऑर्केस्ट्रा आहे.
तुम्ही पण या. काय कुठे आहे ऑर्केस्ट्रा?
बघ पार्टी
पार्टी का यो खोलतीन?
मग ते स्टेजवर सो मात्र फुल पैसा उडणार.
चला बघू. काहीच काहीतरी आता वाजले तर 9:30.
एकच वादा आमचा संतोष दादा, आमचा संतोष दादा. तर मित्रांचा तो खास दीपक दादा आला नावास, तर मित्रांचा तो खास दीपक दादा आला नावास. होते चर्चा गावागावात. एकच वादा आमची हृदयात आई, एकच वादा आमची हृदयात आई. हो. दीपक शेठचं योगदान आमच्या ओंकारच्या हळदीला, दीपक शेठचं योगदान आमच्या ओंकारच्या हळदीला.
भिकारी आता आली या वणधारी. त्या वाडीच्या गाडीत आबा दीपक कारभारी पत्रा हुरूस करतोय ग तुझ्या खेड्यातल्या वाडीला, पत्रा हुरूस करतोय ग तुझ्या खेड्यातल्या वाडीला. हे जीव लग्न रानाय माझ्या बाया झाल्या गार गो, बाया झाल्या गार मागताय सोनियाचा हार गो. हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी पेलल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी पेलल्या, मन पुरवला बायांचा घरी कशावरी थांबल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या.
गाईज, बाहेर जाम पाऊस आलेला आहे. पूर्ण मंडळी बघू शकता या ठिकाणी उभी राहिलेली आहे. पाऊस बघा, पूर्ण मांडवाची वाट बघा गाईज, किती पाऊस पडतोय. पूर्ण मांडवाची वाट लागलेली आहे इथं. सगळी जण इथं आहेत. बघा, पाऊस पडतोय. राजभाई, ऑर्केस्ट्रा चालू होता होईल. पाऊस बघा.
वाट पाहते मी ग, येणार सजन माझा. कारभारी मनी वलख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी हरके.
ए!
बरेच गाईस टिप पडली. काम 25 इथं काही नाही, अजून आहे तिकडं पण चालू आहे.
दे रे 10 दे, दे 10 दे, 10 दे आर्यन, 5 दे, 5 नोट दे.
काहीच लय पाऊस पडलाय. चला तर इथंच ब्लॉग एंड करतो आणि पुढच्या ब्लॉग साठी भेटू. चला.